haratalika Puja कशी करावी जाणून घ्या तिथी व पूजा विधी आणि संपूर्ण व्रतकथा. हरतालिका व्रताची कहाणी आणि पूजा कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. ती व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाईल. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. तर ज्यांचे पूजेला जाणे जमत नाही त्यांनी ऐका हरतालिका व्रताची कथा आजच्या या व्हिडिओमध्ये. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरतालिका कथा ही भविष्यातील पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी 6 सप्टेंबर रोजी केले जाईल. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळाच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड तयार किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुवासिनीचा संपूर्ण शृंगार चढविला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. तर ऐकूया हरतालिका कहाणी. एके दिवशी शिव पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते आता ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावे. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवली आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मला देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावे.
षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीचे गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. अशाच प्रकारची वेगळी माहिती, कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.